नमस्कार, जय महाराष्ट्र लाडक्या बहिणींनो, मी आदित्य Marathi Job Wala या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत खूप मोठी घोषणा झालेली, ती कोणती घोषणा आहे, काय संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. लाडक्या बहिणींनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग चालू करूया. इथे पाहू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो हप्ता कधी येणार हा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींना पडलेला आहे. त्याचबरोबर इथे खाली पाहू शकता तुम्ही, eKYC करावी लागणार का असा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींना आहे. नोव्हेंबरचा हप्ता निवडणुकीच्या काळात पैसे येणार का हा प्रश्न पण देखील बऱ्याच महिलांना आहे. इथे पाहू शकता तुम्ही, वारंवार येणाऱ्या तांत्रिक समस्येचं काम सुरू आहे का, तुम्हाला जे काही eKYC करताना प्रॉब्लेम येतो त्याचं काम सुरू आहे का. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का हा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींना आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा बाबत जे आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय व्यक्त केलं आहे त्यांच्या भाषणाद्वारे मी तुम्हाला ते सांगणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना वडील नवरा नाही त्यांनी कोणाचं आधार कार्ड टाकायचं, कोणतं ऑप्शन येणार, कुठं येणार, काय संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे eKYC करताना. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेबाबत अशा अनेक ज्या माहिती आहेत, बातम्या आहेत, त्या संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजना लाडक्या भगिनींना मोठी चिंता आहे, अखेर दूर कोणती आहे तर 1500 रुपयाचा जो रकमेबाबत जी सरकारने थेट आणि महत्वाची माहिती निर्णय दिलेला आहे ते कोणता आहे इथं पाहू शकता तुम्ही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना सध्या eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान इथं पाहू शकता तुम्ही, दरम्यान सरकारने या योजनेसंदर्भात एक महत्वाचा आणि मोठा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे लाभार्थी महिलांना मोठी चिंता अखेर दूर होणार आहे. तर ती कोणती चिंता आहे, काय आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही लाडकी बहीण योजनेची जी अपडेट आहे राज्यातील लाडक्या बहिणींना इथं खाली पाहू शकता तुम्ही, योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक मदत मिळत होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला इथं खाली पाहू शकता तुम्ही 1500 रुपयाची जी आर्थिक मदत होती या 1500 रुपयाची थेट तुमच्या बँक खात्यामध्ये येत होती. इथं पाहू शकता तुम्ही, त्यामुळे अनेक महिलांना घरगुती खर्च आणि स्वतःच्या गरजेसाठी मोठा आधार मिळतो. त्याचबरोबर सध्या जे राज्यात सरकारकडून इथं पाहू शकतो तुम्ही सर्व लाभार्थी eKYC प्रक्रिया ज्या आहेत लाभार्थ्यांना eKYC प्रक्रिया करण्याचं आवाहन दिलेलं आहे. त्यासाठी विशेष संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला इथं eKYC करायची आहे. मात्र eKYC करताना अनेक महिलांना तांत्रिक अडचणी, त्याचबरोबर खूप सारे प्रॉब्लेम येत होते. ते प्रॉब्लेम तुमचे जे आहेत तुम्हाला जे काही eKYC करताना समस्या येत होत्या, प्रॉब्लेम होत होते, ते सगळे प्रॉब्लेम जे आहेत सुधारणा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेची जी काही eKYC करण्याचं पोर्टल आहे, वेबसाईट आहे, त्याचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सुधारित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर दरम्यान महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी या संदर्भात काय सांगितलंय, महत्वाची माहिती दिलेली. इथं पाहू शकता तुम्ही काय माहिती दिलेली आहे. प्रक्रियेदरम्यान काही महिलांना, विशेषतः कोणत्या महिलांना इथं पाहू शकता तुम्ही, पती वडील नाही आहेत त्या महिलांना पडताळणी करताना अडचणी येत आहेत. आता कोणाचं आधार कार्ड टाकायचं ती अडथळे येत आहेत. इथं पाहू शकतो मी याबाबत विचार करून संबंधित संकेतस्थळावर आवश्यक तांत्रिक बदल केले जात आहेत. हे बदल पूर्ण झाल्यानंतर इथं पाहू शकतो तुम्ही, हे बदल पूर्ण झाल्यानंतर सर्व महिलांना म्हणजे जे काय वडील नाही आहेत, पती नाही आहेत त्या महिलांना इथे तुम्हाला eKYC करता येईल असं तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलं आहे. ज्या काय लाडक्या बहिणी आहेत, पती वडील नाहीत त्यांना त्यांच्यासाठी आता वेबसाईटवर बदल करण्यात सुरू करण्यात येत आहे. इथं पाहू शकतो मी वारंवार येणाऱ्या तांत्रिक समस्यावर काम सुरू आहे. म्हणजे तुम्हाला जी काय संकेत स्थळावर जी काय प्रॉब्लेम येत आहेत, तांत्रिक अडचणी येत आहेत, त्याचं काम सुरू आहे. इथं पाहू शकतो तुम्ही अनेक महिलांना लॉग इन किंवा दस्तावेज अपलोड करताना त्रास होत असल्याचं तक्रार करत आहेत. या तांत्रिक अडचणी कायमस्वरूपी दूर करण्यासाठी IT विभागाकडून सुधारणा सुरू असून लवकरच ही प्रक्रिया सुलभ आणि जलद होईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही असेही त्या म्हणाले आहेत की बदल झाल्यानंतर लाभार्थ्यांना eKYC काही मिनिटांमध्ये पूर्ण करता येईल. त्याचबरोबर असा विश्वास तटकरे मॅडम यांनी व्यक्त केला आहे. इथं पाहू शकता तुम्ही याच्याकडे सर्वांचेच लक्ष आहे. कशाकडे इथं पाहू शकता तुम्ही. दरम्यान eKYC ची अंतिम मुदत जी आहे 18 नोव्हेंबर आहे 2025, 18 नोव्हेंबर 2025 आहे निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांकडून मोठ्या प्रमाणात eKYC जी आहे प्रक्रिया सुरू आहे. मात्र तांत्रिक बदल सुरू असल्याने काहींना अद्याप प्रक्रिया पूर्ण करता येत नाहीये. म्हणजे तुमचं जे काय बदल व्हायला वेबसाईटवर त्याच्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना ऑप्शन येत नाहीये, अजून झालंच नाही तर कसं येईल. इथं पाहू शकता तुम्ही अनेक लाभार्थींची जी काही eKYC आहे ती मुदतवाढ मागणी करत आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणी मुदतवाढीची मागणी करत आहेत. राज्य सरकारकडून या मागणीचा विचार होईल का असा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींना पडलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही सरकार प्रयत्नशील. महत्वाचं म्हणजे राज्यभरातील, इथं पाहू शकता तुम्ही राज्यभरातील महिलांसाठी ही योजना अत्यंत महत्वाची ठरली आहे. खाली पाहू शकता तुम्ही अत्यंत महत्वाची ठरली आहे. दर महिन्याची मिळणारी रक्कम ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी उपयोगी ठरत असून सरकारने ही योजनेचा लाभ सर्व पात्र महिलापर्यंत पोहोचवावा यासाठी प्रयत्नशील जे आहे सरकारकडून प्रयत्नशील आहे. इथं पाहू शकता तुम्ही eKYC प्रक्रियेत होणारा बदल आणि त्यानंतर येणारा दिलासा हा लाखो महिलांसाठी, म्हणजे ज्यांना वडील पती नाही त्यांच्यासाठी इथं पाहू शकता तुम्ही निश्चितच आनंदाची बातमी ठरणार आहे. म्हणजे त्याच्यावर तुम्हाला ऑप्शन येणार आहे, eKYC जी काय पोर्टल आहे त्याच्यावर तुम्हाला ऑप्शन येणार आहे, तुम्ही डेथ सर्टिफिकेट किंवा दुसरं कोणतं सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता. इथं पाहू शकता तुम्ही लाडकी बहीण योजनेची महत्वाची अपडेट, लाडकी बहीण योजना बंद होणार का? एकनाथ जे काय उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी महत्वाची माहिती काय सांगितली आहे. 2024 ला लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजना सुरू झाली होती, सुरू केली होती. पाहू शकता तुम्ही महिलांना आर्थिक दृष्टीने सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. इथं समोर पाहू शकता तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या आधीच ही योजना सुरू केली आहे. यामुळे खाली पाहू शकता तुम्ही यामुळे सरकारला खूप मोठा फायदा झाला होता. दरम्यान योजना बंद होणार असल्याची चर्चा इथे खाली पाहू शकता तुम्ही योजना बंद होण्याची असल्याची चर्चा जी आहे सुरू आहे. विरोधकांनी ही योजनेवर टीका केली आहे. आता या योजनेबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. तर ती कोणती आहे तुम्हाला मी सांगणार आहे. इथं खाली पाहू शकता तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले, इथं पाहू शकता खाली लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. कुणी दिला इथं पाहू शकता तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय सांगितलंय. एकनाथ शिंदे यांनी इथं पाहू शकता तुम्ही सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती कोणत्याही अडथळ्याशिवाय, इथं पाहू शकता तुम्ही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरू राहणार आहे. म्हणजे तुमची जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सरकारने हे पाऊल जे आहे ते पाऊल उचलले आहे लाडक्या बहिणींसाठी. इथं पाहू शकता तुम्ही निवडणुकीच्या काळात पैसे येणार का असा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींना पडलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही खाली लाडकी बहीण योजनेत जे काय आचारसंहिता लागू झाल्यावर पैसे मिळतील का, तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही पैसे दिले जातील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे पुढील महिन्यात महिलांना जे काय आहे पैसे दिले जाऊ शकतात किंवा मग शेवटच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबरच्या किंवा मग डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला जे काय महिलांच्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काय पैसे आहेत येण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो पुढे ढकलत आहेत. इथं पाहू शकता तुम्ही. त्यामुळे या महिन्याचा जो हप्ता आहे तो पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आली असून लाडक्या बहिणींनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर अजून कोणती योजना रिलेटेड माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता. लाडक्या बहिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मी जी काही माहिती सांगितली आहे ती संपूर्ण माहिती त्यांना पण कळेल. लाडक्या बहिणींनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.